जत तालुक्यात सध्या पाणी टंचाई व चारा टंचाई आहे जनावरे व जनता यांचे प्रचंड हाल होत आहेत पाण्याचे स्रोत आटले आहेत मात्र जनतेच्या प्रश्नाकडे लक्ष देण्यासाठी लोकप्रतिनिधी व अधिकारी यांना वेळ नाही अशी टीका भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख व केंद्रीय रस्ते सुरक्षा समितीचे संचालक तमनगोडा रवी पाटील यांनी केली रवी पाटील म्हणाले की सध्या जत तालुक्यातील अष्ट्याहत्तर गावांना टँकरने पाणीपुरवठा होत आहे महाराष्ट्रातील सर्वाधिक टँकरग्रस्त तालुका म्हणून जतची नोंद झाली आहे सध्या पाण्याचे स्रोत आटल्यामुळे टँकर भरणे कठीण झाले आहे पश्चिम भागातून टँकर भरले जात आहेत अपुरा पाणीपुरवठा केला जात आहे वाड्या वस्तीवरील जनता व जनावरांचे प्रचंड हाल होत आहे जनावरांच्या पाण्याचा व चाराचा अत्यंत भीषण प्रश्न आहे प्रशासनाने फेब्रुवारी महिन्यात चारा परिस्थितीचा आढावा घेतला होता दोन महिने पुरेल एवढा चारा जिल्ह्यात शिल्लक असल्याचे प्रशासनाकडून जाहीर केले होते मात्र तीन महिने उलटून गेले तरी जनावरांसाठी चारा डेपो चारा अनुदान सुरू करण्यासाठी कोणत्याही हालचाली झालेल्या नाहीत आमदारांनाही या प्रश्नाचे गांभीर्य नाही असे दिसत आहे पिण्याच्या पाण्याचे टँकर व जनावरांच्या चाऱ्यासाठी आमदारांनी काहीच हालचाली केल्या नाहीत राज्याचे जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटून जत तालुक्यातील म्हैसाळ योजनेची आवर्जने तातडीने सुरू करण्याबाबत आपण प्रयत्न करणार आहे म्हैसाळ योजनेतून दोड्डा नाल्यापर्यंत पाणी सोडले तर किमान टँकर पाणी भरण्यासाठी सोय होऊ शकते त्यासाठी आपण प्राधान्याने प्रयत्न करणार असल्याचेही रवी पाटील यांनी सांगितले सध्या तालुक्यात खूप मोठं दुष्काळ पडलेलं आहे महाराष्ट्रातील इतर तालुक्यांच्या तुलनेत जत तालुक्यामध्ये अष्ट्यात्तर गावांमध्ये आता सध्या टँकरने पाणी पुरवठा सुरू आहे या ठिकाणी पूर्व भागातील दडनाला असतील अंकलगी तलाव असतील तिथले सोर्स संपलेले आहे आता पूर्व भागाला सेवामधून पाणीचे तिथं वाहतूक सुरू आहे वेळेवर टँकर पोचत नाही आता एक एक गावाला तिथं वाहनाची संख्या वाढवलं पाहिजे आता आम्ही वेळोवेळी प्रशासनाला कळवलेलं आहे आणि मुख्य म्हणजे आपल्या तालुक्यातील विद्यमान आमदार आणि प्रशासन या दोन्ही विषयात अजिबात एकवाक्यता नाही कारण इलेक्शनचे मुद्दे धरून प्रशासनाने चार्याचे विषय चर्चा करत नाही फेब्रुवारीमध्ये आम्ही ज्यावेळी जिल्हाधिकारी साहेबांनी फेब्रुवारीमध्ये जाहीर केलं होतं की दोन महिने पुढे इतकं जत जिल्ह्यातील जनावरांसाठी चारा उपलब्ध आहे फेब्रुवारी विषय फेब्रुवारी मार्च गेल्यानंतर आज एप्रिल संपलेले आहे मे संपलेले आहे चाऱ्याच्या विषयावरती प्रशासन बोलायला तयार नाही आणि चाऱ्याच्या विषयावरती कुठल्या आमदारांनी कुठं तालुक्यातील पशुधनाबाबत काही सर्व्हे केलं नाही त्यामध्ये जत तालुक्यातील एकतरी पशुधन धोक्यात आहे आणि पाणी टंचाई खूप मोठं प्रमाणात पाणी टंचाई आहे प्रत्येक लोकप्रतिनिधी सरपंचांचा फोन येत आहे की आम्हाला टँकरची खेपा वाढवलं पाहिजे जनावरांची पाण्याचं ही मिळत नाही आणि माणशी वीस लिटरचं तरतूद होता दोन हजार अकराचे जनगणतेनुसार आपण राज्याचे मुदत पुनर्वसन मंत्र्यांना भेटलो त्यांनी जिल्हाधिकारी साहेब साहेबांना त्यावेळी सूचना दिल्या की त्यावेळी भांडी धुणं आणि जरावण जनावरांसाठी वीस लिटर परत नाही ते वीस ते चाळीस करावे असे सूचना दिली त्याबद्दल आता आमच्या जतमधलं प्रतिनिधी जे आमदार आहेत त्याबद्दल काहीतरी सिरियस घेऊन चाळीस ते साठ लिटर कसं होईल पाणीपुरवठा पूर्व भागात असू दे पश्चिम भागातून असू दे जनावरांसाठी माणसासाठी काही उपाययोजना केले नाही आणि सध्या चारा टंचाई इतकं मोठं प्रमाणात आहे की आता जर्शी गाय मुख्य उद्योग जत तालुक्यामध्ये दुष्काळी भागांमध्ये इथं काय ऊस पीक एवढं मोठ्या प्रमाणात नाही सगळं शेतकऱ्यांचे जर्शी जनावर आहे ते दुधावरती त्यांचे संसार चालतात चाऱ्याच्या बाबतीत काहीतरी ठोस निर्णय घ्यायला पाहिजे होता चारा छावणीसाठी असू दे जरी शासन आमचं असलं तर सुद्धा तर आचारसंहितेनंतर किंवा दरम्यानच्या काळामध्ये चारा डेप्पो किंवा चारा छावणी किंवा अंगांसाठी आम्ही मागणी करणार आहे आता पहिल्या आठवड्यात जाऊन या विषयावरती आम्ही मागणी करून राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना या विषयावरती होणार आहे पण आता सध्या जबाबदार व्यक्ती म्हणून तालुक्यातील लोकप्रतिनिधी या गोष्टीला अजिबात बोलायला तयार नाही कुठे कुठंही माहिती नाही तिकुंडीसारख्या गावामध्ये द्राक्षी चाळीस टक्के द्राक्षी बाग पूर्ण वाढलेले आहेत त्या ठिकाणी आता सध्या आपत्तीपेक्षा वाईट परिस्थिती आहे त्या ठिकाणी कृषी अधिकाऱ्यांना जाऊन ते पाहणी करणंही तिथून ते रिपोर्ट पाठवणं गरजेचं आहे कुठलंही कोणी कुठल्याही अधिकारी जात नाही महसूलचे जात नाहीत कृषी विभागाची कोणी जात नाही म्हणजे अशी वाईट परिस्थिती तालुक्यांमध्ये फळपीक धोक्यात आहे पशुधन धोक्यात आहे माणसांची तिथलं पाणी पुरवठा धोक्यात आहे तर योग्य नियोजन नाही प्रशासन आणि लोकप्रतिनिधीमध्ये एक वाक्यता नाही अंडरस्टँडिंग नाही आता निवडणुकीचे मुद्दे पुढे केले सात मे रोजी निवडणूक पार पडलं निवडणूक झाल्यानंतर आज सतरा मे होऊन गेलेले दहा दिवसानंतर देखील चारा डेपो चाराची वाटप चारा आमच्या तालुक्यात किती उपलब्ध आहे आमचे जनावरं आणि चारा, चारा यामध्ये कंपॅरिझन करून किती महिने किंवा किती दिवस चारा पुरवली या सगळ्या कुठल्याही गोष्टीचं कॅल्क्युलेशन आज प्रशासनाकडे नाही लोकप्रतिनिधीकडे नाही अशी वाईट परिस्थितीमध्ये जत तालुका चाललेला आहे एकतरी निसर्गाची अवकृपा आहे तालुक्यावरती प्रशासन आणि लोकप्रतिनिधीसुद्धा तालुक्यावरती फार मोठ्या प्रमाणात अन्याय करलेला आहे या गोष्टीचं जर दखल नाही घेतलं तर आता सध्या जत तालुक्यामध्ये आवर्तन बंद आहे आमचे जिल्ह्याचे खासदार आदरणीय संजय काका आणि आपले पाटबंधार्याचे अधिकारी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर एसई अधीक्षक अभियंता आणि राज्याचे जलसंपदा मंत्री आदरणीय देवेंद्रजींना आम्ही विनंती करून तातडीने जत तालुक्यात आवर्तन सुरू करणे गरजेचं आहे यासाठी आम्ही त्यांना पाठपुरावा करणार आहे कारण पाणी सोर्स संपलेले आहे एकदा गडनालामध्ये जरी आवर्तन सोडलं तरी सुद्धा पूर भागातील चाळीस पन्नास गावांना पिण्यासाठी तरी पाणीपुरवठा होऊ शकतो इतर कुठंतरी पर्क्युलेशनचा जरी विषय होईल अशी पावसाची अजून काय अजून सुरुवात नाही काही ठिकाणी छोट प्रमाणात झालेलं आहे पण सोर्स व्हावं असं इतकं पाऊस झालेला नाही आवर्तन सोडण्यासाठी सुद्धा पाठपुरावा आम्ही करणार